मिडल क्लास फॅमिलीला काय रेस्ट्रिक्शन लागणार आहे?
पुन्हा लाईव्ह रिपोर्ट.
हो, लाईव्ह रिपोर्ट. ऑफिसला गेलो शोधत शोधत, मेन ऑफिसला गेलो, म्हणजे हब बोलतात त्याला, मोठं एक.
मम्मा.
हा हा तुला भेटलं. ऑनलाईन कोणतरी मागवतं, त्याच्या मागे रिझन असणार की ते बाहेर भेटत नसतील. दिसला, अजून दिसला.
Done done
दोन दोन कुठे, दुसरे कुठे आहेत?
पप्पा.
पप्पा. हॅलो, नमस्कार. तर आज व्हिडिओ करायचं कारण म्हणजे आजचा हा तिसरा व्लॉग आहे. कसं झालं, परवा फर्स्ट डेला व्लॉग शूट केला, म्हणजे याला मी शाळेत अथांगला बाबूला माझ्या शाळेत सोडायला गेलेली आणि तिथे मी ते शूट केलं. त्याच्यानंतर मग व्लॉग जास्त मला शूट करायला घरी येऊन जमला नाही आणि खूप दमायला झालेला. फर्स्ट डे होता, त्याचा पण धावपळ, माझी पण धावपळ असं झालेलं. आणि त्याच्यामध्ये काल शूट कराय करणं म्हणजे काल थोडंसं शूट केलं आणि अथांगला आहे ना आम्ही लोकं मॉलला घेऊन जाणार होतो फिरायला, कारण का भरपूर दिवस झाले आम्ही त्याला मॉलला पण घेऊन गेलो नव्हतो. आणि पावसा पाण्याचा आता कुठे जाणार, बाहेर पाऊस आहे म्हणून मॉललाच घेऊन जाणार होतो फिरायला. पण आम्हाला काल जायला नाही जमलं. म्हणजे कसं तो त्याला ना कंटाळा आला, नंतर मग तो रडायला लागला, मग त्याला झोप आली. झोपला तर नाहीच तो, रात्री अक्षरशः बारा एकला तो झोपला, पण दुपारी तर झोपलाच नाही, पण झोप आली झोप आली करत होता. त्याच्यानंतर मग आम्हाला ना एक काम आलं. खरं तर काय झालं, एक प्रॉब्लेम झाला आहे आमच्यासोबत. तो कसा झाला की आहे ना, आम्ही लोकं अथांगला ना आम्ही स्कू म्हणजे त्याच्या स्कूलमधून आहे ना ऑनलाईन बुक मागवायचे होते. तर ते आम्ही ऑनलाईन आहे ना त्याला बुक मागवले होते. तर ते बुक आहे ना ज्या कंपनीतून मागवलेले ना ती साईट होती, त्या साईटवरनं मागवले. त्या साईटवरनं तर बरोबर टायमिंगवर आले, म्हणजे आम्हाला जी डेट दिली होती ना त्या डेटपेक्षा पण पाच दिवस लवकर डिलेवरी ऑफिसला आले. आणि त्या ऑफिसला आल्याच्या नंतर ना त्यांनी काय केलं, आम्हाला ना ते बुक पाठवलेच नाही, म्हणजे इथे आम्हाला घरी आलेच नाही बुक आणि त्यांनी एरिया रेस्ट्रिक्टेड म्हणून टाकून दिलं आणि ते बुक आहे ना रिटर्न पाठवले. आणि दोन दिवसावर स्कूल चालू होणार होती. तर आम्ही आता विचार केला आता काय करायचं, ह्यांनी म्हणजे एरिया असं दाखवलं आणि आमचा एरिया रेस्ट्रिक्ट असं होऊ शकत नाही, साईडले घर आहेत आपली, इथे काय रेस्ट्रिक्शन लागणार. मोठे मोठे टॉवर असतात ना, तर तिथे रेस्ट्रिक्शन लागतं, म्हणजे डिलेवरीवाल्यांना जाण्यासाठी वगैरे. आपल्या साईडल्या घरांना मिडल क्लास फॅमिलीला काय रेस्ट्रिक्शन लागणार आहे. तर आम्ही त्या ऑफिसला गेलो शोधत शोधत, मेन ऑफिसला गेलो, म्हणजे हब बोलतात त्याला, मोठं एक मोठं असं गोडाऊन होतं, तिथे गेलो आणि त्यांना विचारलं आमचं असे असे बुक आले आहेत का इथे, तर चेक करा आणि आम्हाला सांगा, कारण का ते आम्हाला खूप एमर्जन्सीमध्ये म्हणजे पाहिजेत, बाहेर कुठे ती पुस्तकं भेटत नाही, तिथेच भेटतात ऑनलाईनच मागवून. तर आणि मा ऑनलाईनच मागवायची होती आणि त्यात आम्ही ना पैसे पेड पण केलेले ऑनलाईन त्याला.
तर कसं होतं, ते पुस्तकं जरी रिटर्न गेलीच ना आम्हाला पेमेंट आलं नसतं आमचं, आणि ती पुस्तकं काही स्वस्तातली नाही आहे, त्याच्यामुळे मग आम्ही अजून टेन्शनमध्ये आलो. तर ही पुस्तकं रिटर्न गेली तर आम्हाला पैसे पण नाही भेटणार आणि त्यात आमच्या बाबूचं दोन दिवसावर स्कूल चालू होणार आहे, तर आम्ही कसं करायचं काय करायचं, आम्हाला हा खूप मोठा प्रश्न पण पडलेला आणि टेन्शन पण आलेलं. आम्ही त्या हबमध्ये दुपारी अडीच तीनच्या दरम्यान गेलो आणि त्यांना विचारलं आमचं आहेत काय बुक्स इथे, तर ते बोलले म्हणजे खूप वेळ त्यांना चेक करायला गेला, वीस पण वीस मिनटं गेले असतील त्यांना चेक करायला. तर मग त्यांच्याच इथे होते त्या हबमध्येच आणि आम्ही तीन अडी अडीच तीनला गेलो म्हणून बरं झालं, नाहीतर ते तिथून आहे ना भिवंडीला जाणार होते. भिवंडीला मोठं गोडाऊन आहे त्यांचं, तर तिथे जाणार होते पुस्तकं, म्हणून आम्ही गेलो म्हणून त्यांनी ती पुस्तकं अडवून ठेवली तिथेच. आणि आम्हाला बोलले की जिथून तुम्हाला म्हणजे तो म्हणजे ते बोलतात ना रेस्टिक एरिया म्हणून त्यांनी जे टाकलं आहे ना ते एक छोटं वेगळं डिलेवरीचं म्हणजे असं छोटं शॉपसारखं होतं तिथे, मे तिथून त्यांनी तो ॲड्रेस म्हणजे ते काय बोलतात रिमार्क टाकला. आणि मग आम्ही तिथे गेलो आणि त्यांनी सांगितलं तर जिथे छोटं शॉप आहे ना तर त्या शॉपमधनं जर मेल आला ना ह्यांना हबवाला ना तर ते आम्हाला पुस्तकं ते देणार होते. तर मग आम्ही बोललो त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना बोललो आम्ही त्यांना ना मेल करा म्हणजे ते आम्हाला पुस्तकं आमचे देतील, म्हणजे भिवंडीला पाठवणार नाही, भिवंडीला जर पाठवलं तर विषयच संपला म्हणून समजायचा, ते रिटर्न गेल्यासारखेच झाले, तिथे काय आपल्याला भेटत नाही. तर मग आम्ही त्यांना बोललो की पाठवा, मग त्यांनी ना त्याचा रिमार्क टाकल्यामुळे ते झाले जिथे मेन इथून आले तिथे लॉक झाले आणि तिथे लॉक झाल्यामुळे हे लोक मेल पण त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीवर करू शकत नव्हते, कारण का ह्यांना नुकसानी आली असती तेवढ्या पैशाची, मग ह्यांना पेड करायला लागले असते ना ते पैसे. तर मग शेवटी काय करणार, मग त्यांनी ना आम्हाला सांगितलं की तुम्हाला जर पाहिजे असतील तर मग मेल करा त्या कंपनीला की लॉक खोला म्हणून, लॉक ओपन करायचा तर आम्ही तुम्हाला देतो. तर आम्ही त्या कंपनीला मेल केला वगैरे खूप, म्हणजे त्या छो छोट्या शॉपमध्येच आम्ही दुपारी अडी म्हणजे तीनच्या दरम्यान गेलो ना त्या छोट्या शॉपवर, आम्ही संध्याकाळी आठ वाजेपर्यंत त्या शॉपवरच होतो, मेल मेल करत, म्हणजे ह्याला मेल कर त्याला कर, ह्यांना रिक्वेस्ट कर त्यांना रिक्वेस्ट कर, असं करत करत आम्ही आठ वाजेपर्यंत तिथेच होतो. आणि खरंच खूप हैराण व्हायला झालं. त्यात बाबू पण आमच्यासोबत होता, हे मी आणि ह्यांना रात्री नाईटला जायचं होतं, खूप जास्त वैताग आलेला आणि ना तिथे खूप गरम होत होतं, वाफा अशा वा मारत होते ना, हवाच पास व्हायला तिथे जागा नव्हती. आम्हाला मला आणि अथांगला सफोकेशनसारखं व्हायला लागलं. मग आम्ही दोघांना उठून बाहेर राऊंड मारायला आलो रोडला आणि मग त्याला भूक पण लागलेली, मग त्याला थोडंसं खाय प्यायला घेऊन दिलं तिथे. आणि मग आठ वाजता आम्हाला त्यांनी एक सोल्युशन दिलं, ते बोलले की तुम्हाला जर ही पुस्तकं इमर्जन्सी पाहिजेच आहेत तर तुम्हाला परत पेड करायला लागणार आणि ती पुस्तकं तुम्हाला घ्यायला लागणार. अडीच तीन हजारची होती ती पुस्तकं खरं तर. तर मग परत आम्ही ते पैसे भरले तिथे आणि ॲप्लिकेशन लिहून दिलं आम्ही त्यांना आणि पैसे पण दिले. आम्हाला खरंच डबल नुकसानी झाली आणि आम्हाला मग आम्हाला काय पर्याय भेटत नव्हता. आणि त्याच्या दो दुसऱ्या दिवशी ना स्कूलमध्ये पेरेंट्सची मीटिंग होती, म्हणजे स्कूल चालू होणार म्हणून आदल्या दिवशी मीटिंग होती पेरेंट्सची. तर त्यांना आम्ही कंप्लेंट केली आमच्यासोबत असं असं झालं आणि आमच्यासारखं आणि दोन तीन जणांसोबत असं प्रॉब्लेम झाला. मग त्यांनी स्कूलवाल्यांनी त्या ह्यांना सांगितलं, म्हणजे कोण म्हणजे ते आम्ही जिथून बुक मागवले ना त्यांना. मग त्यांना सांगितल्यावर मग त्यांनी ज्यांचा ज्यांचा प्रॉब्लेम झाला ना त्यांची नावं लिहून घेतलेली आणि मग त्यांनी आम्हाला फोन केला पर्सनली. आमचा नंबर जेव्हा आम्ही पेड केलेला ना तेव्हा नंबर पण तिथे टा होता अपलोड केलेला. मग त्यांनी आम्हाला फोन केला आणि असं असं सांगितलं की आम्ही तुम्हाला रिटर्न बुक पाठवतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका असं तसं. मग त्यांनी दुसऱ्या कुरिअर कंपनीतून आम्हाला ते बुक पाठवले आणि आम्हाला ते बुक आले. पण असा प्रॉब्लेम झाला की आम्ही आदल्या दिवशी आहे ना ते बुक पण विकत आणलेले, म्हणजे ते पैसे देऊन आणले आणि नशीब ते आम्ही फोडले नव्हते. पहिले जे बुक आणलेलं ते आम्ही ओपन केलं नव्हतं पॅकेट. आणि मग आम्ही जसंच्या तसं त्यांना रिटर्न नेऊन दिलं. जेव्हा म्हणजे जिथून आम्ही पेड करून रिटर्न आणले होते ना तिथे नेऊन दिलं रिटर्न आणि त्यांनी आमचे पैसे पण रिटर्न दिले, म्हणजे आम्हाला पैसे आमचे भेटले. आणि त्याच्यानंतर मग ते नवीन बुक आम्हाला आलेले, आम्ही ते यूज करायला घेतले. म्हणजे असा प्रॉब्लेम पण होतो. आता ही नवीनच काय ते नवीन नवीन सगळं सिस्टम आले. आपल्या टायमिंगला कसं आपण जाणार मार्केटला, बुक घेणार विकत आणि सर्व आपलं बाहेरच मार्केटमध्ये शॉपमध्येच असायचं. आता असं नाही आहे, आता स्कूलचे खूप वेगवेगळे रूल्स आले, त्याच्याप्रमाणे आपल्याला वागायला लागतं. आणि खरं नवीन नवीन आहे, आपल्याला टास्कच आहे तो एक वेगळाच प प्रकारचा. कसं तो प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह झाला, ते बरं झालं त्या गोष्टीला, कारण का आम्ही स्कूलला ती कंप्लेंट केली त्याच्यामुळे आमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. असा पण प्रॉब्लेम होतो आणि आम्ही आत्ता बाहेर आलो, ते तुम्हाला सांगायचं होतं, म्हणजे तुमच्यापर्यंत हा मेसेज पोचवायचा होता. आणि त्याच्यानंतर मग त्या ज्या कंप म्हणजे जिथे आम्ही पैसे पेड करून बुक आणले होते ना त्यांना आम्ही जेव्हा रिटर्न द्यायला गेलेलो ना काल काल तर काल ते आम्हाला सांगत होते म्हणजे ह्यांना की सर क म्हणजे असा प्रॉब्लेम परत झालेले, परत दो म्हणजे असे भरपूर जणांचे बुक आलेले आणि इथे डिलेवरी बॉय नव्हता अवेलेबल. तर आम्ही त्यांना फोन करून सांगितलं की तुमचे बुक तू इथे आले तर तुम्हाला पाहिजेत का, घ्यायला येणार का? तर ते सर्व माणसं तिथे येऊन घेऊन गेले. कारण का बुक बोलले तर खूप इम्पॉर्टंट असतात आणि ऑनलाईन कोणतरी मागवतं त्याच्यामागे रिझन असणार की ते बाहेर भेटत नसतील किंवा त्याचा अभ्यास वेगळा असेल, काय ना काय त्याच्यामागे रिझन असणारच ना. त्याच्यामुळे मग त्यांना <laughs> आम्ही ना खरंच खूप गोंधळ घातलेला त्या दिवशी. त्याच्यामुळे त्यांनी मग ते बुक आहे ना ज्यांचे ज्यांचे आली ना नंतर नंतर किंवा स्कूल बॅग किंवा काहीही स्कूलच्या रिलेटेड त्यांनी सर्वांना फोन करून सांगितलं. आणि ते लोकं आहेत ना म्हणजे कस्टमर आहेत ना त्यांचे सर्व स्वतः जाऊन तिथे घेऊन आ म्हणजे घेऊन गेले घरी. आणि आमच्यामुळे म्हणजे ते बोलले की तुमच्यामुळे आम्हाला थोडं तेवढं म्हणजे गती आली की हा बाबा कस्टमरला पण फोन केला पाहिजे, नाही तर आम्ही असंच सगळं रिटर्न पाठवत राहिलो असतो. असं ते आम्हाला स्वतःहून thank you बोलले. पण आम्हाला किती प्रॉब्लेम सहन करायला लागला त्यांना नाही कळलं ते, म्हणजे समजणार नाही त्यांना, पण जाऊन दे एक म्हणजे.
पोलाइटली एक गोष्ट एक चांगली घडली की त्यांना त्याच्यातनं म्हणजे काहीतरी एक चांगलं म्हणजे चांगलं नॉलेज आलं की हां बाबा माणसांना गरजेचं आहे ते आहे आणि चांगली गोष्ट घडली त्याच्यातनं. म्हणजे एक बोली ना असं एक शिक्षा भेटली आणि त्या शिक्षेचं रूपांतर पण त्यांनी म्हणजे चांगल्या गोष्टींनी केलं असं, म्हणजे रूडली वागले नाही, चांगलं त्याच्यातनं घडलं काहीतरी असं. तर तुम्ही पण काळजी घ्या. जर ऑनलाईन तुमच्या गोष्टी येत नसतील तर त्या ऑनलाईन मा म्हणजे इम्पॉर्टंट असेल, खूप इमर्जन्सी असेल, आता स्कूल टायमिंग आहे चालू, तर मुलाविलांचं काय तुम्ही मागवत असाल तुमच्या, तर त्यांना बघा जर कॉन्टॅक्ट होत असेल, तुम्हाला जमत असेल तर ते कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या वस्तू आहे ना तिथे आणायला जावा. जर तिथे त्यांचे डिलिव्हरी बॉय नसतील तर आपल्याला इमर्जन्सी असेल तर आपल्याला पुढाकार घ्यायलाच पाहिजे. तर हा मेसेज मला तुम्हाला द्यायचा होता ह्या ब्लॉगमधून, तर तो मी दिला आहे. आता मी हा ब्लॉग आजचा इथेच थांबवते.
तर इथे मी अथांगच्या डॅडाचं आणि अथांगचं व्हिडिओ कॉलिंग अटॅच केलं आहे.
बाप रे बाप रे. Good boy, good boy.
तर हा व्हिडिओ आहे तो गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ आहे आणि मी देवाला खीर बनवली होती गुरुपौर्णिमेनिमित्त, तर ते नैवेद्य मी दाखवत होती आणि अथांगला शूट करण्यासाठी सांगितलं होतं.
तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी ना म्हणजे देवाला ना नैवेद्य दाखवून घेतला, म्हणजे खीर केली होती दुधाची शेवया टाकून, तर ती दाखवून घेतली देवाला स्वामींना. तर आता आम्ही चाललोय मठामध्ये. खरं तर दिवसभर पूर्ण आहे ना शेड्यूल पूर्ण बिझी असल्यामुळे जेवण करून घेतलं आणि आता जेवण करून झाल्याच्या नंतर आम्ही आता हे पण आले, तर आम्ही जाऊन येतो मठामध्ये. कसं आता काय माहिती बारापर्यंत मठ चालू आहे का काय, आता तिथे गेल्याच्या नंतर कळेल. एवढ्या उशिरा मी कधी मठात गेली नव्हती, तर आता तिथे गेल्यावर क कळेल. आणि लास्ट टाइम आम्ही गुरुपौर्णिमेला गेलेलो ना तेव्हा खूप भयंकर गर्दी होती. मी व्हिडिओ पण टाकलेला ते तेव्हाचा मठात गेलेलो होते, खूप मोठी लाईन होती. आता आत्ता आम्हाला काही भेटतंय माहीत नाही, आता तिथे गेल्यावर कळेल गर्दी आहे की नाही आहे, ते दर्शन कसं होते, कारण का माझ्या तरी मते आता पण गर्दीच भेट गेल्याच्या नंतर तिथे कळेल. आता जेवण वगैरे सगळं करून घेतलं आणि स्वामींना नैवेद्य पण दाखवून घेतला. तर ह्याच्यात मी खीर ठेवली आहे. तर आता व्हिडिओ पण दाखवला तुम्हाला मी, तो बाबूने शूट केला, ते अर्धमुर्ध सगळं झालं शूट. आता जाऊन येतो पटकन.
तर आता आम्ही इथे मठाजवळ पोचलो आहे आणि खरंच खूप अजूनसुद्धा गर्दी आहे. साडेदहा झालेत आणि साडेदहाच्या दरम्यानसुद्धा माणसं खूप येत आहेत दर्शनासाठी स्वामींच्या. आणि इथे खूप छान अशी सजावट केली आहे, मस्त टी व्ही वगैरे लावली आहे आणि टी व्हीवर आधी आतमधून आहे ना म्हणजे व्हिडिओ चालू आहे, ते बाहेर दिसतंय म्हणजे आतलं दर्शनसुद्धा. आणि साडेदहा पावणे अकरा झाले तर, तर त्या दरम्यान ही एवढी लाईन आहे. त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ शूट केला आणि मी पण जाऊन लाईनीत थांबली. आणि व्हिडिओ आहे ना खरंच कंटिन्यू करा, कारण का आजचं स्वामींचं रूप आहे ना एवढं छान आहे ना, एवढं म्हणजे खूप सुंदर त्यांचं आजचं तर रूप आहे. तुम्ही नक्की बघा व्हिडिओमध्ये.
स्वामी कुठे दिसले तुला?
टीव्ही.
टीव्ही.
जाम आहे काय? पोलीस पोलीस दाखवत. आमचं पप्पा कोण आहे? मग घरात आहे ना पोलीस? हा दिसला, अजून दिसला. दोन दोन कुठे, दुसरे कुठे आहेत?
ये फंस गया.
पप्पा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक. हम्म?
देवराज सेव्यमान पावनाघ्रि पंकजं व्यालयज्ञ.
पुन्हा लाईव्ह रिपोर्ट.
हो, लाईव्ह रिपोर्ट. हा हा तुला भेटलं. वा, कोणी दिलं तुला हे? ते काकांनी दिलं. हा.